नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. व्यसनमुक्तीला काही औषध आहे का, तोच व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यूज करत आहोत. व्यसनमुक्तीचं औषध म्हणजे व्यसनमुक्तीची इच्छा होणे आणि काही आध्यात्मिक विचारांची गोळाबेरीज म्हणजे व्यसनमुक्तीचं औषध. प्रियांनो, व्यसनामध्ये भौतिक आणि शारीरिक जे काही नुकसान होतं ते वजा अजून एक मनुष्य म्हणून, मानव म्हणून आपलं खूप मोठं नुकसान होत असतं आणि ते नुकसान म्हणजे आध्यात्मिक नुकसान. आध्यात्मिक नुकसानामध्ये जसं मी सांगितलंय की आपल्या कुटुंबियांचं, आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचं मन दुखवणं, त्यांना प्रेमाच्या बदल्यात प्रेम न देणं, द्वेष करणं, संशय घेणं, विविध अशा गोष्टी आहेत. तसंच प्रेम, करुणा, वात्सल्य, दया या सगळ्या गोष्टींपासून व्यसनामध्ये मुळं व्यसनी व्यक्ती वंचित राहिलेला असतो. आणि एकदा का ह्या गोष्टीची जाणीव झाली की मग त्याच्या मनामध्ये व्यसनमुक्तीच्या सात्विक विचार जन्म घेऊ लागतात, तेच पुढं औषधामध्ये पर्यावर्तित होतात. आता ते कसं आपण थोडंसं समजून घेऊ. व्यसनाचा बराच मोठा भाग हा मानवी स्वभावाशी, मानवी मेंदूच्या क्रिया प्रणालीशी, एकूणच सायकोलॉजीशी रिलेटेड, ह्युमन सायकोलॉजीशी रिलेटेड ॲडिक्शनचा विषय असतो. आता व्यक्तीचं एक उदाहरण देतो की इंटेन्शन ज्याला आपण हेतू म्हणतो आणि इन्फ्लुएन्स ज्याला आपण प्रभाव म्हणतो. एखाद्या व्यक्तीचं इंटेन्शन डेव्हलप होण्यासाठी त्याला प्रभावित होणंसुद्धा गरजेचं असतं. जसं की आता इंटेन्शन क्लिअर असेल की मला दारूच प्यायची, मला दारू नाही सोडायची, तर तो दारूच्या दुकानात जातो. पण इंटेन्शन क्लिअर असेल की मला दारू सोडायची, मार्ग नसला तरी त्याचा पुढं मार्ग भेटतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर इंटेन्शन म्हणजे की बाबा एखाद्याला भूक लागली आहे तर तो खानावळ शोधतो, एखाद्याला नेचर कॉल आलाय जसं लघवी वगैरे म्हणू आपण, तर तो शौचालय शोधतो. हे त्यांचे इंटेन्शन्स असतात किंवा ही एक प्रेरणा म्हणून आपण ते पुढं थोडंसं समजून घेऊ. तसंच एक दुसरं उदाहरण बघू की वृत्तपत्र. वृत्तपत्रामध्ये कला, क्रीडा, साहित्य, राजकारण, समाजकारण, मनोरंजन, गुन्हेगारी अशा सगळ्या बातम्या असतात. आता एखाद्याचं इंटेन्शन क्लिअर असतं की त्याला काय बातमी पाहिजे, जसं राजकारण्याला, समाजकार्य करणाऱ्याला, खेळाडूला किंवा एखाद्याच्या हातात लॉटरी मटक्याचा नंबर असेल तर तो त्या दहा पानाच्या पेपरमधून फक्त एवढीशी छोटीशी बातमी शोधेल की कल्याण ओपन आणि मुंबई क्लोजला काय आलंय वगैरे वगैरेची तो बातमी शोधेल. हे त्याचं इंटेन्शन असतं की त्या पेपरमध्ये त्याला काय पाहिजे. त्या प्रत्येक व्यक्तीचं एक इंटेन्शन असतं. हे असं एक व्यसनीचं सुद्धा इंटेन्शन असतं की बाबा मला दारू प्यायची किंवा दारू सोडायची.
पण त्याचबरोबर त्याला प्रभावित करणारी बातमीसुद्धा कधी कधी त्या वृत्तपत्रामध्ये येत असते. जसे एखाद्या मटक्याचंच उदाहरण घेऊ की बाबा त्याला दिसतं की एका भिकाऱ्याचं भाग्य उघडलं, त्याला बाबा एक कोटीचा मटका लागला आणि त्याचं जीवन, ती त्याला प्रभावित करणारी बातमी आहे, त्याचं ते इंटेन्शन आहे. तर असं कळत न कळत मानवी स्वभावावर, व्यसनी स्वभावावर कोणाचा तरी प्रभाव पडत असतो आणि त्या प्रभावातून त्याचा हेतू स्पष्ट व्हायला लागतो किंवा त्याचा हेतू विकसित व्हायला लागतो. आणि हाच व्यसनमुक्तीचा हेतू पुढं एक प्रेरणेमध्ये परिवर्तित होतो. जसं मी म्हणतो की चांगल्या विचारांना कृतीच्या जोडीची आवश्यकता असते. कृती दिली नाही तर ते चांगले विचार विचार म्हणूनच राहतात. पण प्रेरणेबाबतीत मुळीच तसं होत नाही. प्रेरणा ही कृती करायला भाग पाडते. प्रेरणाला कृतीशिवाय पर्याय नाही. लैंगिक प्रेरणा, भुकेची प्रेरणा किंवा झोपेची संबंधित आपण त्याला ह्यांना प्रेरणाच म्हटलं जातं. मग हे इंटेन्शन ज्यावेळेस प्रेरणेमध्ये परिवर्तित होतं त्यावेळेस व्यक्तीला कृतीशिवाय काहीही पर्याय शिल्लक राहत नाही. पण हा व्यसनाविषयी बोलतोय मी, तेवढ्या भानामध्ये आहे, मला माहिती आहे की हे सगळं होत नाही. पण हा प्रभावाचा आणि हेतूचा जो आतल्या चाललेला संघर्ष असतो याचं कधीतरी फलित रूप प्रेरणेमध्ये परिवर्तित होतं आणि प्रेरणा अनेकांना कृती करण्यास भाग पाडते. आता ह्याती जे ला प्रेरणा मिळत नाही किंवा हेतू स्पष्ट नसतो त्यांना आपण वगळून पुढं चालू. पण व्यसनमुक्तीचे हे औषधं आजही तुमच्या हृदयामध्ये केवळ एक आध्यात्मिक समाजामध्ये आपण वावरत असतो. बऱ्या वाईटांनी भरलेला जरी समाज असला तरी कळत न कळत समाजातली निर्व्यसनी चांगली लोकं हे व्यसनी व्यक्तीच्या जीवनावर एक न कळत अनकॉन्शियसली चांगला प्रभाव टाकत असतात. त्यांच्या लहानपणचे मित्र किंवा त्यांच्या शेजारी राहणारे निर्व्यसनी लोकही त्यांच्यावर चांगला प्रभाव टाकत असतात. ब्रेन अलेक्झांडर यांनी त्यांच्या संशोधनातून व्यसनावर निष्कर्ष काढलेला आहे. संस्कृती, समाज आणि वातावरणाचा व्यसनाधीनतेसाठी खूप मोठा परिणाम होतो. त्यांचं संशोधन मी इथं सांगत नाही, पण खूप मोठा परिणाम होतो हे सांगितलेलं आहे. तसंच चांगली कृती करण्यासाठी प्रेरणा ज्या वेळेस माझ्यात येते तर प्रेरणेला कृतीशिवाय पर्याय शिल्लक राहत नाही. तीच प्रेरणा आध्यात्मिक प्रेरणा आहे आणि अशा प्रेरणेने अनेक लोक प्रेरित होऊन आज त्यांचं ड्रग्स असू, गांजा असू, दारू असू, जुगार असू, विविध प्रकारच्या व्यसनातून बाहेर पडण्याचं कारण त्यांच्यासाठी ती प्रेरणा ठरलेली आहे. आता ह्या प्रेरणेने प्रेरित होण्यासाठी ह्या समाजामधलं सौंदर्य, चांगल्या गोष्टी कशा अंतर्मनावर प्रभाव टाकतात हेच निर्व्यसनी होण्यामागचं एक उदाहरण आहे, जे माझ्या बाबतीत सुद्धा अनेकदा घडलेलं आहे. तर प्रियांनो, व्यसनमुक्तीचं औषध हे आपल्या अंतर्मनातच असतं, मनातच असतं, पण त्याला तशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तो हेतू प्रेरणेमध्ये परिवर्तित होतो आणि प्रेरणा कृती घेते आणि आपल्याला एक निर्व्यसनी जीवन देते. पण निर्व्यसनी जीवन सुद्धा पुढं एक दोन पाच वर्ष हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळावं लागतं, त्याची काळजी घ्यावी लागते. जशी कार घेतल्यानंतर तिचा मेंटेनन्स करावा लागतो, तिची काळजी घ्यावी लागते, तशीच ही गोष्ट आहे. सुरुवातीच्या काही दिवस याची काळजी घ्यावी लागते आणि मग एकदा का आपल्या मेंदूला व्यसनाव्यतिरिक्त मानवी जीवनाचे आव्हान स्वीकारण्याची, जीवन जगण्याची कला अवगत झाली की पुन्हा व्यसनाकडे वळण्याचे विषय राहत नाही. तर हेच आहे व्यसनमुक्तीवर मानवी स्वभावातून निर्माण होणारं प्रेरणेसारखं एक औषध. धन्यवाद.